मित्रांनो, तुम्ही कधी रात्री झोपण्याआधी असा विचार केलाय का, जर मी खूप मोठा झालो तर, जर मी एवढं कमवलं की एक महिन्याचं उत्पन्न 10 वर्षांसाठी पुरेल तर? हा विचार आला आणि अंगावर काटा आला, झोप उडाली, तर समजा तुमच्यात काहीतरी वेगळं आहे. लहान स्वप्न सगळेच पाहतात, पण हद्दपार मोठं स्वप्न पाहणारे फारच कमी असतात. आज मी स्पष्ट सांगते, जर तुम्हाला फक्त ठीकठाक बनायचं असेल तर एकच स्किल पुरेसं आहे. पण जर तुम्हाला खूप मोठं बनायचं असेल तर एक स्किल कधीच पुरेसं नसतं. मी याला म्हणते फाईव्ह स्किल फॉर्म्युला. याचा अर्थ असा नाही की पाच गोष्टींमध्ये एव्हरेज व्हायचं, तर पाच अशा स्किल्स निवडा ज्या एकमेकांना सपोर्ट करतील. उदाहरण द्यायचं झालं तर writing, marketing, communication, technology, team handling. आता विचार करा, फक्त लिहिणारा माणूस आणि लिहिणारा, विकणारा, बोलणारा, टेक्नॉलॉजी समजणारा माणूस, कोण पुढे जाईल? उत्तर तुम्हाला माहितीच आहे. समजा दोन लेखक आहेत. पहिला म्हणतो मी फक्त लिहितो, दुसरा म्हणतो मी लिहितो, मी ते विकतो, मी लोकांशी बोलतो, मी यूट्यूब वापरतो, मी टेक्नॉलॉजी समजतो. दोघंही चांगले लेखक आहेत, पण दुसरा एम्पायर उभं करतो, कारण त्याला मोठं नाही, खूप मोठं व्हायचं आहे. आज सगळ्यांना सगळं माहीत आहे, पण कोणी काही करत नाही. कोर्स घेतलेत, पैसे घातलेत, पण ॲक्शन शून्य. नोकरी करायला काहीच हरकत नाही, पण त्याच्यासोबत शिकणं थांबवू नका, कारण जगात सर्वात धोकादायक माणूस तो असतो जो एकाच वेळी अनेक गेम खेळतो. तुमचा कॉम्पिटिटर एकाच दिशेने विचार करत असतो, पण तुम्ही पाच दिशांनी विचार करत असाल तर तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही. तेव्हा लोक म्हणतील, हा काय करतोय, कसं करतोय, आणि तोच तुमचा विजय असतो. लक्षात ठेवा, एक स्किल तुम्हाला श्रीमंत बनवू शकते, पण पाच स्किल तुम्हाला अजेय बनवतात. मोठं नाही मित्रांनो, खूप मोठं व्हायचंय. Wish you all the very best.